नमस्कार, मी Haridas Pawar. आजच्या आपण Haridas Pawar यूट्यूब चॅनलला भरपूर दिवसात मी व्हिडिओ अपलोड करत आहे, व्हिडिओ करत आहे. आजचा व्हिडिओ एक वेगळ्या प्रकारचा आहे. MJ choice car motor या गाड्यांचा, यांच्या शोरूमच्या गाड्यांचा मी व्हिडिओ करणार आहे. त्यांच्या मालकाचा फोन आला होता, MJ वाल्यांचा. तर आमच्या शोरूमला म्हणजे सेकंड हँड शोरूमचा आमच्याकडे भरपूर गाड्याचा स्टॉक आलेला आहे. तर आमच्या म्हणजे कुठल्या कुठल्या गाड्या आल्या त्याचा फक्त आम्ही तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो म्हणून त्यांचा फोन आला होता. तरी आपण काय मोठा व्हिडिओ करणार नाही, कारण एकदम म्हणजे किती प्रकारच्या गाड्या आलेल्या आहेत त्यांचा फक्त मी आज व्हिडिओ करत आहे. गाड्याची माहिती काय मी आज सांगणार नाही, पुढील व्हिडिओमध्ये गाड्याची माहिती सांगतो, कारण वेळेअभावी आपल्या एवढा वेळ नाही गाड्याची पूर्ण डिटेल माहिती सांगण्याकरता. आपण थोडक्यात म्हणजे यांच्या शोरूमला मग कुठल्या कुठल्या गाड्या आल्या आहेत त्याच्याबद्दलचा फक्त व्हिडिओ हे करत आहे. तरी आपण नवीन असाल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा. चला यांच्या शॉपला जाऊन व्हिडिओ करणार आहे. तर मी चला आता यांच्या शॉपला चाललेलो आहे. पूर्ण गाड्याचा पूर्ण मी डिटेल म्हणजे 2 मिनिटाचा व्हिडिओ करणार आहे, फक्त कुठल्या कुठल्या गाड्या आहेत ते तसं यांचा तुमचा व्हिडिओ दाखवणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे ना त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक गाडीची म्हणजे मॉडेल, किंमत वगैरे सगळे डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करा व Haridas Pawar YouTube channel subscribe. तर आपण आलो आहोत MJ choice car motors, Ambewadi road, Kolhapur यांच्या शोरूमला. या आहेत यांच्याकडे ऑल प्रकारच्या सेकंड हँड 4vilar गाड्या. आपण पाहू शकता कुठल्या कुठल्या गाड्या यांच्याकडे आलेल्या आहेत. होंडा असेल, अल्टो असेल, ओमनी असेल, स्विफ्ट असेल, स्विफ्ट डिझायर असेल, म्हणजे असंख्य प्रकारच्या यांच्याकडे गाड्या आहेत. आपण पाहू शकता. आपण थोडक्यात यांच्या गाड्यांचा व्हिडिओ करत आहेत. तुम्ही बघू शकता, स्विफ्ट बघू शकता, अल्टो बघू शकता, अशा भरपूर प्रकारच्या यांच्याकडे गाड्या आलेल्या आहेत. पाहू शकता MJ choice car motors, Mahesh Jagtap यांचे सेकंड गाड्याचे शोरूम आहे. काय बघ समोर यांच्याकडे गाड्याचा भरपूर स्टॉक आहे. यांच्याकडे भरपूर मला वाटते बहुतेक यांच्याकडे वॅगनर भरपूर प्रकारच्या गाड्या आहेत, म्हणजे भरपूर प्रमाणात वॅगनर यांच्याकडे गाड्या आहेत, कंडिशन गाड्या असतात. तरी आपण यांच्या शॉपला व्हिजिट देऊ शकता व आपल्या पसंतीनुसार आपण गाडी खरेदी करू शकता. अल्टो यांच्याकडे भरपूर चांगल्या प्रकारच्या गाड्या असतात. ते आहेत आपले ड्रायव्हर आबा जाधव, यांच्या रिक्षावरून आपण जास्त सप्लाय करतो आहे कोल्हापूरसाठी, म्हणजे जवळच्या जवळ. हे आहे स्विफ्ट गाडी, पाहू शकता आपण भरपूर प्रकारच्या गाड्या. यांचे लोकेशन आहे आंबेवाडी रोडला, कोल्हापूर ज्योतिबा रोडला जाताना यांचे शोरूम लागते. धन्यवाद.